नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विविध ठिकाणी अवैध धंदे बंद करण्यासाठी कडक मोहीम राबवली जात आहे. परंतु विदर्भातून मराठवाड्यात अवैध या देशी दारूची पार्सल करणाऱ्यांची संख्या वाढल्याने विदर्भातून मराठवाड्यात राजरोसपणे म्हणजे गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत विदर्भातून अवैध देशी दारूची पार्सल होत असल्याची गुप्त माहिती मिळताच गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेषराव राठोड व police head constable Rahul Maindkar यांनी सापळा रचून दिनांक एकोणवीस मे रोजी सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान वरखेडा ते महाळसी टी पॉईंटवरून येथून सापळा रचून मोटारसायकलवर अवैध देशी दारूच्या तीन बॉक्स वाहतूक करताना रंगेहात पकडले. मोटारसायकल जिचा नंबर एम एच सदोतीस वाय शून्य शून्य बावन्न असा असून एकूण चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुन्हा एकदा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेषराव राठोड व राहुल यांनी वरखेडा ते हराळ या मराठवाडा आणि विदर्भ असलेल्या सीमेवर अवैध देशी दारूची पार्सल करणारी टोळी असल्याचा सुगावा लागताच शेषराव राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन तेथेही अवैध देशी दारूचा एक बॉक्स मिळाल्याची माहिती दिली आहे. सदाहरित आरोपी फरार झाला असून त्याच्याकडून अवैध देशी दारू पार्सलचा एक बॉक्स ज्याची किंमत अठ्ठेचाळीसशे रुपये असून एकूण एकोणऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा हा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेषराव राठोड यांच्या फिर्यादीवरून आरोपी श्याम भास्कर एळवडे वय वर्ष एकतीस राहणार अपंग निवासी शाळा रिसोड व अजय जोगदंड राहणार सवड यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे सत्तर व एकशे बहात्तर दोन हजार चोवीस कलम पासष्ट नुसार गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेषराव राठोड हे करीत आहेत. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.